अ, मी जो मुद्दा मांडायचा आहे तो अ, या प्रश्नाचा मुद्दा आहे की तुम्हाला आत्ता वाटत असेल की इथे तर फक्त क्वीयर ट्रान्स लोक असणार होते ना, मग इकडे सेक्स वर्कर काय करतायत या सेशनमध्ये? तर अ, मुद्दा हा आहे की आम्ही एका छत्रीखाली कसे काय आलो, ही छत्री बनते कशी? तर अ, त्या छत्रीचं नाव नेहमी तुम्ही L G B T I Q A plus या नावाने ऐकलेली आहे. आज आम्ही तिला अजून संक्षिप्त स्वरूपामध्ये नाव दिलं आहे आणि ते नाव आहे queer trans umbrella, queer trans छत्री. या छत्रीला मी एक वेगळं प्रतीक अ, आज देणार आहे आणि ते प्रतीक आहे गोधडीचं. आणि हे प्रतीक मी एका कथेतून घेतो आहे. ही कथा अ, एकोणीसाव्या शतकात इस्मत चुगताईंनी लिहिलेली अ, कथा आहे, लिहाफ नावाची. तर गोधडीचं बघा, गोधडी कशाला लागते आपल्याला? कारण लय थंडी असते बाहेर ना. आणि अ, इकडे माझ्या गोष्टीमध्ये ही बाहेरची थंडी जी आहे ना ती सामाजिक थंडी आहे. आणि ही सामाजिक थंडी कशाबद्दलची आहे, तर गोधडीच्या आत ज्या गोष्टी घडतात ना त्या गोष्टीबद्दलची थंडी आहे. म्हणजे त्या गोष्टीला एक तर गोधडीच्या आत ढकललं गेलं आहे, लाईट्स बंद केलेल्या आहेत, अंधाराच्या आत घडणाऱ्या या गोष्टी आहेत, घाणेरड्या आहेत, अश्लील आहेत, ह्या, अ, ह्यांच्याबद्दल न बोललेलंच बरं. म्हणजे आपण सगळेच एक सामाजिक मौन पाळून आहोत या लैंगिकतेच्या बाबतीत. आणि हे जे सामाजिक मौन आहे, ही जी सामाजिक थंडी आहे लैंगिकतेबद्दलची, तेच राजकारण आहे नकारात्मक, ज्याचे आम्ही सगळे शोषित आहोत. म्हणजे आम्ही सगळे म्हणून एका गोधडीच्या खाली येतो, कारण आम्हाला तुम्ही अंधारामध्ये ढकललेलं आहे, आम्हाला तुम्ही या गोधडीच्या आत ढकललेलं आहे. पण गंमत तुम्हाला माहिती आहे का काय आहे? या गोधडीच्या खाली तुम्हाला सगळ्यांनाच यायचं आहे आणि या गोधडीच्या खाली तुम्ही सगळे सतत येत राहिलेले आहात, फक्त तुम्हाला ते गोधडीच्या आतच ठेवायचं आहे. तुमच्यातला आणि आमच्यातला फरक हाच आहे की आम्ही गोधडीतल्या आतल्या गोष्टींबद्दल बोलणार आहोत, आम्ही या गोष्टी चव्हाट्यावर आणणार आहोत, आम्ही या गोष्टी रस्त्यावर आणणार आहोत. आम्ही हिला अंधाराच्या भाषेत न ठेवता, ह्यांनी वापरलेला शब्द अदृश्य न ठेवता आम्ही त्यांना दृश्यमान करणार आहोत. म्हणून आम्ही ही सगळी गोधडीच्या आतली अदृश्य माणसं नकळतपणे वेगवेगळ्या क्षणांमध्ये, वेगवेगळ्या कारणांमुळे, वेगवेगळ्या चळवळींमुळे, वेगवेगळे प्रश्न समोर आल्यामुळे एकत्र आलो. आणि तसेच सेक्स वर्कर आणि एल जी बी टी लोकांमधले संबंध, अ, तयार झाले. तर आम्ही जसजसं जसजसा हा समुदाय पुढे जातो आहे, अजूनही या समुदायात खूप जागा आहे बरं का, अजूनही तुमच्यासाठी खूप जागा आहे, तुम्ही सगळेच येऊ शकता. अ, <laughs> तर म्हणून हा समुदाय हा इन प्रोसेस आहे. या समुदायामध्ये अनेक गट, अनेक प्रकारचे लोक, अनेक अभिव्यक्ती, अनेक ओळखी याच्यामध्ये आत येतात. ह्याच्यामध्ये अट एकच आहे, या गोधडीच्या आत यायची अट एकच आहे, गोधडीच्या आतमधली जी ऊब आहे, जो जी गरमी आहे, त्या गरमीसाठी तुमची तयारी असली पाहिजे ना. <laughs> तर अशा तऱ्हेने आम्ही सगळे आहोत. तुम्हाला जर वाटत असेल की आज तुम्हाला आम्ही एक यादीच देऊ की कोण कोण आहे या गोधडीखाली, माझं म्हणणं आहे आपण सगळेच आहोत या गोधडीखाली. सेक्शन थ्री सेवन सेवनचा कायदा जेव्हा आला तेव्हा असं सांगितलं गेलं की समलिंगी लोकांचा जो सेक्स होतो तो अनैसर्गिक आहे. का? कारण त्याच्यातनं दोन पुरुषच संभोग करतायत आणि आत्तापर्यंत आपण असं शिकलो होतो की स्त्रियांनी आणि पुरुषांनीच संभोग करायचा. त्याच्या मागचा हिडन हेतू हा होता, हिडन अजेंडा प्रजनन होता. म्हणजे जे जो सेक्स प्रजननासाठी होत नाही तो सेक्स वाईट आहे, तो सेक्स अनैसर्गिक आहे, असं आम्हाला ऐकवलं जात होतं समलिंगी लोकांना. परंतु त्याच्यामध्ये सांगितलेल्या ज्या गोष्टी होत्या त्या आम्हाला असं लक्षात आलं की ॲक्च्युली अनैसर्गिक संभोग, त्यांच्या मते जो अनैसर्गिक संभोग आहे तो आपण सगळेच करतो, फक्त समलिंगी नाही करत, तर तुम्ही विषमलिंगी लोकसुद्धा करता. कारण चुंबन तुम्ही करताच, चुंबन नसेल तर संभोगाला काही अर्थ नाही बरं का, म्हणजे चुंबन असलंच पाहिजे. तर चुंबन तुम्हीही करता, आलिंगन तुम्हीही देता, शरीरांना स्पर्श तुम्हीही करता आणि एनल सेक्स तुम्हीही करता, ओरल सेक्स तुम्हीही करता. बाय the way, गंमत म्हणजे हे सगळे सेक्सचे प्रकार प्रजननाकडे नेत नाही. याचा अर्थ तुम्ही विषमलिंगी सुद्धा ॲक्च्युली आमच्या गोधडीखालीच होता, फक्त तुम्हाला ते कबूल करायचं नव्हतं आणि म्हणून आम्हाला परिघाच्या बाहेर ढकललं गेलं ना. तर आज मी जो मुद्दा पहिला मांडला आहे तो आहे आपल्या समाजात घडणाऱ्या मूलभूत लैंगिकतेच्या राजकारणाचा मुद्दा आहे. म्हणजे आपल्या समाजाचं मूलभूत प्रत्येकाचं शोषण जे होतं आहे ते आहे लैंगिक शोषण ना, सेक्शुॲलिटी पॉलिटिक्स. आणि या सेक्शुॲलिटी पॉलिटिक्सचा पहिला टप्पा आहे लिंग ओळख, म्हणजे सेक्स, ज्याला आपण सेक्स म्हणतो. म्हणजे माणूस जेव्हा जन्माला येतो, मूल जेव्हा जन्माला येतो तेव्हा सगळे ओरडून सांगतात की मुलगा झाला, मुलगा झाला, किंवा तुमचं नाटकही आहे ना ज्योती म्हापसेकरांचं, मुलगी झाली, मुलगी झाली. प्रश्न हा आहे की कसं ठरलं मुलगा आहे का मुलगी आहे? कसं कळलं तुम्हाला तुम्ही मुलगा आहे का तुम्ही मुलगी आहात? तुम्ही म्हणाल आई वडिलांनी सांगितलं, नातेवाईकांनी सांगितलं ओरडून ओरडून. मग मी म्हणेन त्यांना कसं कळलं तुम्ही मुलगा आहे का मुलगी आहे? मग तुम्ही म्हणाल डॉक्टरांनी सांगितलं. जेव्हा डॉक्टरमध्ये येतो तेव्हा तुम्ही म्हणता विज्ञानाने ठरवलं की मी मुलगा आहे का मुलगी आहे. म्हणजे आपली लिंग ओळख ही विज्ञान वैज्ञानिक आहे असं आपल्याला सांगितलं गेलं. आणि ही लिंग ओळख एक ऑफिशियल शिक्का आहे, म्हणजे आपल्या शरीरावर तो ऑफिशियली जरी असा सदृश्य दिसत नसला तरी तो एक शिक्का आहे आणि आपली लिंग ओळख ही ऑफिशियली ठरवली जाते, म्हणून कागदोपत्री आपल्याला पुरुष आहे का स्त्री आहे हे लिहावं लागतं. आपल्या ओळखीचा मूलभूत भाग आहे. परंतु या सेक्सच्या ओळखीच्या प्रक्रियेमध्ये अनेक घोळ आहेत आणि झोल आहेत. उदाहरणार्थ विज्ञान, डॉक्टर फक्त शरीरामध्ये दिसणाऱ्या एक्सटर्नल अवयवांवरनं सांगतो की हा मुलगा आहे किंवा मुलगी आहे. म्हणजे शिस्न असेल तर मुलगा, योनी असेल तर मुलगी.
पुढे जाऊन खरं तर तुम्ही परफेक्ट पुरुष आहात, हंड्रेड पर्सेंट पुरुष आहात का हंड्रेड पर्सेंट स्त्री आहात हे ठरवायला विज्ञानामध्ये अजून काही मानकं आहेत आणि ती मानकं आपल्या शरीराच्या आतली आहेत. म्हणजे आपल्या शरीराच्या आत असलेले क्रोमोझोम्स ज्यांना आपण रंगसूत्र म्हणतो, हॉर्मोन्स ज्यांना आपण संप्रेरक म्हणतो, आणि असे सगळे कॉम्बिनेशन्स घेऊन ॲक्च्युली तुमची व्याख्या बनते. परंतु डॉक्टर कधीच आम्हाला आपल्याला स्कॅन करत नाही. आता आज मी तुम्हाला एक धक्कादायक बातमी सांगणार आहे की आपल्या सगळ्यांचं जर स्कॅनिंग केलं आज की आपण आतून खरंच शंभर टक्के पुरुष आहोत का स्त्री आहोत, तर तुम्हाला लक्षात येईल की आज इथे बसलेल्यांपैकी कोणीही कोणीही शंभर टक्के पुरुष आणि कोणीही शंभर टक्के स्त्री नाहीये. आपण सगळेच इंटरसेक्स आहोत ना. आणि हे लैंगिकतेचं पहिलं राजकारण आहे, पहिला टप्पा आहे ज्याला आपण सेक्स म्हणतो.
अ, लैंगिकतेच्या राजकारणानंतर, अरे बापरे, ना, अ, माझं नाव आर्या आहे आणि अ, आम्ही पुणे क्वीयर कलेक्टिव्ह म्हणून पुण्यामध्ये अ, एका कलेक्टिव्हशी जोडले गेलो आहोत. अ, तर लैंगिकतेच्या म्हणजे लिंगाच्या राजकारणानंतर पुढं जी गोष्ट त्याच्या सोबत लागोलाग येते ती म्हणजे लिंगभाव. आणि I think इथे जेवढे पण आपण सगळे बसलो आहोत, आपल्या सगळ्यांना कुठून ना कुठून हे ऐकून माहिती आहे आणि आपण सगळ्यांनी हे खूप अ, आपापल्या कामांमध्ये वापरलं पण आहे की अ, लिंगभाव हा कसा सामाजिक असतो, की स्त्री कशी जन्माला येत नाही, ती घडवली जाते, पुरुषही कसा जन्माला येत नाही, तो घडवला जातो. आणि यातून लिंगाला जो अर्थ लावलाय तो नैसर्गिक नाही, वैज्ञानिकही नाही, हे आपल्या सगळ्यांना क्लिअर आहे. तर मला वाटतं लिंगभावाबद्दल या पॅनलवर बसून पुन्हा हे बोलणं म्हणजे असं होईल की जे माहिती आपल्याला तेच बोलतोय आपण सगळे. तर अ, हे जे सगळे अलिखित नियम आहेत की बाई कशी बनवली गेली पाहिजे, पुरुष कसा बनवला गेला पाहिजे, तर विचार करूया की एक गोल तुरुंग आहे, त्या गोल तुरुंगात आपण सगळे आहोत आणि त्याच्या मधोमध एक टॉवर आहे, एक वॉच टॉवर, एक बुरुज आहे आणि त्या बुरुजावरून कोणीतरी आपली टेहाळणी करतंय. आपल्याला माहीतही नाहीये त्या बुरुजात कोणी आहे कोणी नाहीये, पण आपल्याला इतकं माहिती आहे की कोणीतरी बघतंय आणि आता आपल्याला स्त्री म्हणून वागायचंय, पुरुष म्हणून वागायचंय. तर आपण हे वागत असताना कधीच त्या बुरुजाकडे वर बघत नाही, त्या बुरुजाला प्रश्न विचारत नाही, कुठेही आपल्या मनात एकदाही असं येत नाही की अरे भाई या बुरुजात कोणी आहे की नाहीये नक्की. आणि हे नियम फक्त लिंगभावाचे नाहीयेत. त्या जेलमध्ये आपण जेव्हा आहोत तेव्हा फक्त लिंगभावाचे नियम घेऊन नाही आपल्यावर पाळत ठेवली जाते, आपल्यावर जातीचे, धर्माचे हे सगळे नियम आहेत त्या बुरुजामधून.
हे नियम आता आपण कसे पाळत राहतो? हे नियम सिम्बॉल्स आणि ॲक्शन्स याच्यामधून आपण पाळत राहतो की मंगळसूत्र, जानवं, लग्नाच्या पद्धती, जाती आधारित कामं, कपडे आणि सतत कुठंतरी जी आपल्याला आयडेंटिटी दिली आहे एक स्त्रीची, एक पुरुषाची, ती आपण फॉलो करत राहतो. आणि ही आयडेंटिटी फॉलो करत असताना काय होतं की जर ही आयडेंटिटी तुमची आणि त्याचे सिम्बॉल्स जर घुंगट, जानवं, तुमची भाषा, दाढी, मिशी या सगळ्या आयडेंटिटीच्या सोबत जाणारे सिम्बॉल्स असतील, हे सगळे सवर्णांचे, स्त्री पुरुष असण्याचे सिम्बॉल्स तसेच्या तसे साच्या मागून साचे टाकल्यासारखे ठप्प्याने नीट येत असतील तर त्याच्यात काहीच प्रॉब्लेम नाहीये. त्यांनी तुम्हाला रिवॉर्ड्स मिळणार, त्यांनी तुम्हाला इनाम भेटणार अजून. पण हेच जर एखाद्या दलित पुरुषांनी दाढी मिशी ठेवली तर सवर्णांकडून त्याला मारहाण होतीये, लिंचिंग होतंय, तर दाढी मिशी हा काय फक्त सिम्बॉल नाहीये, ती एक जेव्हा परफॉर्मन्स तुम्हाला दिलेल्या ओळखीपेक्षा वेगळा होतोय तेव्हा सगळेजण कन्फ्यूज होत आहेत, सगळेजण घाबरतायत, सगळ्यांना असं होतंय की नाही काहीतरी इथं चुकतंय. आणि हेच जेव्हा अ, अवर्ण आणि सवर्ण यांच्यामध्ये सभ्य असभ्य, पवित्र अपवित्र, स्पृश्य अस्पृश्य ही सगळी एक खोटी नियमावली बनत जाते. तो बुरुज तिथे आहे, आपण अजूनही त्याला प्रश्न विचारला नाहीये, तो ही नियमावली देतोय आणि आपणही ती फॉलो करतोय. आंबेडकर जेव्हा तीन पीस सूट बूट घालून आपल्या समोर येतात तेव्हा त्यांनी जो जाती आधारित परफॉर्मन्स सांगितला आहे, गांधी खादी घालून आले समोर, आंबेडकर तीन पीस जेव्हा सूट बूट घालून समोर येत आहेत तेव्हा जो जाती आधारित परफॉर्मन्स सांगितला होता तो त्यांनी मोडला. तो मोडल्यानंतर त्यांची ही कपड्यांची जी इच्छा आहे ती फक्त फॅशन स्टेटमेंट नाहीये, ती फॅशन स्टेटमेंट नसून ती गांधींच्या या खादीच्या राजकारणाविरुद्ध जाणारी आहे. याच आंबेडकरांच्या इच्छेतून याच आंबेडकरांच्या इच्छेतून जी सुटाबुटाची इमेज तयार झाली आहे, जी सुटा जे सुटाबुटाची प्रतिमा आज आपल्या समोर आहे, ती आपल्या कित्येकांना जातीची उतरण मोडण्यासाठी प्रतिमा देते किंवा ताकद देते. आता या पूर्ण किस्स्यामधला परफॉर्मन्स आणि इच्छा, आंबेडकरांनी सुटाबुटाचा केलेला परफॉर्मन्स आणि आंबेडकरांची सूटबूट घालण्याची इच्छा, तर हे परफॉर्मन्स आणि इच्छा हे दोन खूप महत्वाचे शब्द आहेत. आयडेंटिटी आणि त्याचा परफॉर्मन्स याच्यामध्ये ही इच्छा येते. मला स्त्री म्हणून सांगितलं आहे परफॉर्म करायला, ही माझी आयडेंटिटी आहे, परफॉर्म करायला सांगितलं आहे, पण त्याच्यामध्ये ही इच्छा येते की मला नाही करायचंय. तर या इच्छेला जर आपण समजून घेतलं तर अनेक शक्यता उघडतात, अनेक शक्यता उघडतात. जसं ज़मीर म्हणला की या मोठी गोधडी उघडते त्याच्यामधून, जेव्हा आपण विचार करतो की या इच्छा काय आहेत आणि त्या गोधडीमध्ये त्या अनेक शक्यतांमध्ये तुम्ही सगळे येऊ शकता. आणि या इच्छा, ही इच्छा, इच्छेचं राजकारण, हे प्रेम, प्रेमाचं राजकारण, या दोनच गोष्टी अशा आहेत की ज्या त्या वॉच टॉवरला, त्या बुरुजाला प्रश्न विचारायला भाग पाडतात आणि त्याचं अस्तित्वही नाकारायला भाग पाडतात.
नाटकात फ्रंट स्टेजवरती आपल्याला जो रोल दिला गेलाय त्याचाच आपण अभिनय केला पाहिजे आणि बॅक स्टेजला जाऊन पुन्हा थोडा श्वास घ्यायचा आणि मग पुन्हा फ्रंट स्टेजला यायचं, मी किती खरा पुरुष, मी क-, किती खरी स्त्री, हा अभिनय चालू ठेवायचा. या सगळ्यामध्ये काय होतंय, या सगळ्यामध्ये फक्त होतीये दमछाक. फ्रंट स्टेजला आल्यावर आई वडील, नातेवाईक, अ, नातेवाईक, कुटुंब, शिक्षण, कार्यक्षेत्र, कलाक्षेत्र म्हणजेच नाटक, सिनेमा, ॲडव्हर्टिजमेंट, मीडिया आणि कायदा, हे सगळ्या, या सगळ्या संस्था आपल्याला ओरडून ओरडून सांगतात आपण फ्रंट स्टेजला आल्यावर की अशी बाई बन, तशी बाई बन, असा पुरुष बन, तसा पुरुष बन. पण या सगळ्यामध्ये इच्छा ही गोष्ट कुठे आहे? त्यांनी फक्त नियमावली दिली, आपण ती फॉलो करतो, याच्यात कुठेच इच्छा नाहीये. पण हिजड्यांनी या सगळ्यावर त्यांच्या इच्छेनी एक टाळी मारली. हिजड्यांनी या सगळ्यावर त्यांच्या इच्छेनी एक टाळी मारली आणि हिजडे आभाळ झाले. बाई पण पुरुष पण काय याचा विनोद झाला आणि आपल्यावरच एक विनोद झाला. हा आपल्यावर झालेला विनोद आपण जे इतके दिवस स्वतःला सांगत आलो, जे सोंग घेत आलेलो, त्याचा जोक झाला पूर्ण. जोक आणि विनोद या बुरुज असणाऱ्या जेलला खूप डेंजर गोष्ट आहे. या बुरुजामध्ये जोक आणि विनोदला जागा नाहीये. पण या क्विअर ट्रान्स समुदायाचं हसणं इतकं मोठं होईल आणि इतकं मोठं होतंय की हे सगळे अलिखित नियम कधीच कोणाला ऐकू येणार नाहीत. क्विअर ट्रान्स समुदाय कधीच एकत्र येऊन या बाईपण आणि पुरुषपणावर आणि या पुरुषपणाच्या ढोंगावर, बाईपणाच्या सोंगावर हसतोय. एकोणीसशे छप्पन्न मध्ये जेव्हा दीक्षाभूमीला आंबेडकरांनी हिंदू धर्म सोडण्याच्या इच्छेतून एक मोठी ऐतिहासिक चळवळ उभी केली, हिंदू धर्म सोडण्याच्या इच्छेतून जेव्हा एक मोठी ऐतिहासिक चळवळ उभी केली, त्यानंतर अनेक महारवाड्या, बौद्धवाड्या झाल्या. या सुद्धा इच्छेच्या राजकारण, या सुद्धा इच्छेच्या राजकारणातून तयार झालेला एक सामूहिक परफॉर्मन्स आहे. आता हा सामूहिक परफॉर्मन्स इच्छेच्या राजकारणाला समजून घेतो आपण तेव्हा आपण एकत्र कसे येऊ शकतो, एक समूह म्हणून या इच्छेच्या राजकारणातून आपण कसं एकत्र येऊ शकतो, याच्या अनेक शक्यता तयार होतात. या इच्छेतून तयार झालेलं राजकारणच पुढे बुरुज तोडू शकतं, जातीच्या उतरंडीला तोडण्याचं स्वप्न बघू शकतं. जन्मापासून मिळालेली ओळख आणि त्याच्याशी मिळता जुळता परफॉर्मन्स याला नाकारून आपण एक ट्रान्सग्रेसिव्ह किंवा या खोट्या नियमांना न झुकणारी मैत्री आणि प्रेमाची स्वप्न बघून ती खरी करू शकतो. आता लिंगभावाबद्दल बोलायचं होतं तर ते लिंगभावामधून परफॉर्मन्स, त्याच्यानंतर तो बुरुज, आपण इथपर्यंत सगळं आलो. पण ही दिलेली ओळख नाकारून हा जो एक सामूहिक परफॉर्मन्स आहे की ज्याच्यासाठी गोधडीच्या माध्यमातून आम्ही सगळे म्हणतोय की आपण एकत्र येऊ शकतो, या इच्छेचं, या इच्छेचं राजकारण, या परफॉर्मन्सचं राजकारण आपण समजून घेऊ शकतो. तरी ही दिलेली ओळख नाकारून एक सामूहिक परफॉर्मन्स क्विअर ट्रान्सजेंडर कम्युनिटी तिच्या असण्यातून, घराच्या, कुटुंबाच्या कल्पनेतून लिंगभावाचे रकाने मोडून कधीची सादर करतच आहे.
याला कधी कोणी लाऊड म्हणलं, कधी तुमच्यामध्ये काही ना काही नवीन येतच राहतं, आम्हाला नाही बाई कळत हे सगळं असं म्हणत आमचं अस्तित्व नाकारत राहिलं. पण हा सामूहिक परफॉर्मन्स आधीपासून होता. हा सामूहिक परफॉर्मन्स याची कल्पना फुले, आंबेडकर आणि त्यांनी याच्याबद्दल विचार करून त्याच्यावर कृतीही केली होती. तर मला वाटतं की, आणि या पूर्ण पॅनललाही वाटतं की आता आपणही या इच्छेच्या आणि परफॉर्मन्सच्या राजकारणावर विचार करून एकत्र येऊयात.
सर्वांना जय जगत. मी डॉक्टर निमिष साने. मी ऑल इंडिया प्रोफेशनल काँग्रेसच्या L G B T Q I plus व्हर्टिकलच्या वतीने या परिषदेत सामील झालो आहे. आत्ता ज़मीरनी जसं सांगितलं की जन्मतःच आपल्याला एक लिंगाचा शिक्का अगदी गोंदवलेला नसला तरी तो आपल्या कागदपत्रांवर तर गोंदवलेला असतोच. आणि आर्यानी सांगितलं की लिंगभाव ही त्याला जोडून येणारी एक डॉक्टरचं नसलं तरी समाजाचं प्रिस्क्रिप्शनच आहे की स्त्री म्हणून कसं वावरायचं, पुरुष म्हणून कसं वावरायचं. आणि मग वयात येताना याच साच्यात येणारी पुढची चिकटलेली गोष्ट म्हणजे लैंगिकता. मग पुरुष म्हणून तुम्हाला स्त्रीच आवडली पाहिजे, च च दोन्हीवर अंडरलाईन करा, स्त्रीच आवडलीच पाहिजे आणि स्त्रीबरोबरच तुम्हाला प्रेम करता आलं पाहिजे, संभोग करता आला पाहिजे आणि अर्थातच लग्न केलं पाहिजे, पुन्हा च अंडरलाईन करा त्यातला. हां, ही जी ओळख आहे ना, म्हणजे ती लिंग, लिंगभाव आणि लैंगिकता त्याला चिकटून येणारी, त्यामुळे ती इंग्रजीत ज्याला म्हणतात अस्क्राईब केलेली ओळख आहे. आणि ती विषमलिंगी किंवा इंग्रजीत ज्याला हेट्रोनॉर्मेटिव्ह म्हणतात त्याच नजरेतनं पुढे आलेली आहे. आता ही आणि आपल्या ज्या सगळ्या सामाजिक संस्था, व्यवस्था, यंत्रणा, आपला पूर्ण भवताल तुम्ही पाहिलं नाटक सिनेमांपासून, तर हीच चौकट घट्ट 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 इतकी बळकट करत असतात की त्यातनं सुटकाच नाही असं आपल्याला वाटायला लागतं. हीच ती लिंग, लिंगभाव आणि लैंगिकता व्यवस्था कदाचित पितृसत्तेपेक्षा अधिक समर्पक आणि चपखल संज्ञा. आता ही आपल्या नेणीवेत इतकी भिनलेली असते, आपल्या ती इतकी अंगवळणी पडलेली असते की आपण त्याच्या त्याच्या आहारी गेलो आहोत, ती आपल्यात भिनली आहे, आपल्याला भानही नसतं. म्हणजे आपल्या देशात सरसकट रस्त्यावर चालणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला, तरुणाला, तरुणीला असं विचारायची एक पद्धत आहे, काय मग लग्न कधी करणार? भस्कन विचारायचं, काही आगापिछा नाही, तुमची ओळख आहे नाही, काय माहीत नाही, लग्न कधी करणार? त्यात लग्न संस्थेची चिकित्सा जाऊ द्या बाजूला, पण ती व्यक्तीची या व्यक्तीची लैंगिकता काय आहे, या देशात समलैंगिक व्यक्तींना कायदेशीर मान्यता त्यांच्या लग्नाला आहे की नाही, आमच्या गावीच नाही या गोष्टी. आणि पुरोगामी स्त्रीवादी म्हणणारे लोक सुद्धा सर्रस सरसकट ही गोष्ट करतात. तुम्ही पण करता की नाही?
जरा हसा स्वतःवर, चालेल, काय हरकत नाही स्वतःला हसलं तर. आता इथपासनं पुढे करू नका. अशा अनेक गोष्टी आपण ह्या अंगवळणी पडलेल्या गोष्टीतनं करत राहतो. आता ही झाली समलैंगिक गोष्ट. माझ्यासारखे जे स्वतःला बायसेक्शुअल किंवा उभयलैंगिक म्हणतात त्यांचं तर तुम्ही विचारूच नका. म्हणजे आमच्या समलैंगिक मित्रमैत्रिणींनाच आम्ही झेपत नाही, त्यांच्या मनात एक अढी असते, आणि बाकी समाजाचं तर म्हणजे काय कथा. आता असं पहा, जर आपण असं म्हटलं की लिंगाची जे जैवशास्त्रीय व्याख्या काय करायची ती करा, ज़मीर म्हणला तसं लिंगभाव आपण पाहिलं, सुटं पाहिलं. आता जर लैंगिकता पण आपण सुटी पाहिली या तीन गोष्टी एकमेकांपासनं, तर काय असं मोठा आभाळ कोसळणार आहे आणि का ते सगळं चिकटून एकाच साच्यात आपल्याला जखडून ठेवायचंय? आता मी जर असं म्हणलं की माझी अशी व्याख्या आहे की मला माझ्या जेंडरच्या व्यक्तींबद्दल भावनिक, रोमॅन्टिक, लैंगिक कुठलंही आकर्षण वाटू शकतं आणि जे व्यक्ती माझ्या जेंडरची नाही त्याही व्यक्तीबद्दल वाटू शकतं, तर ते समजण्याकरता काही फार कठीण नाही आणि फार मेंदूला ताण द्यावा लागत नाही. हे सुटं सुटं पाहता येणं एवढंच फक्त समजून घेण्याची गोष्ट आहे. आणि जर आपण म्हटलं की जेंडरसुद्धा दोन नाहीत, स्त्री पुरुष असं, जेंडर हाही एक पट आहे आणि अनेकानेक जेंडर ओळखी लोकं सांगू शकतात, तर मग मला सांगा की बायसेक्शुअल, पॅनसेक्शुअल ह्या शब्दांनी आपले अनुभव व्यक्त करणाऱ्या माझ्यासारख्या व्यक्तीला किती मोठ्या असंख्य शक्यता उभ्या राहतात. लिंग, लैंगिक, लिंगभाव आणि लैंगिकता ही जी चौकट आहे ही व्यवस्था आमच्यासारख्या व्यक्तींचं फार शोषण करते. आमच्या जगण्याचं वास्तव ह्या चौकटीत बसूच शकत नाही. आणि ही इतकं हे शोषण इतकं असतं, म्हणजे आत्ताची चर्चा झाली तशी की वैद्यकशास्त्र आत्ता आत्तापर्यंत आम्हाला रोगट रोगी म्हणत होतं, कायदा आत्ता आत्तापर्यंत गुन्हेगार ठरवत होता आणि समाज तर आम्हाला विकृत मानतोच आहे. ह्या सर्व पातळीवर हे शोषण चालू आहे. त्याच्यात मग हे जे सुटं सुटं आपण जर पाहायला गेलो तर मग ह्या शोषणाला आपण आव्हान देऊ शकतो. क्वीयर ट्रान्स नजर जी आहे ना ती ह्या शोषणाला आव्हान देते. आणि आता माझ्यासारखी व्यक्ती जिला काही प्रिव्हिलेजेस आहेत, सांस्कृतिक भांडवल आहे, ती कसं तरी धकवून नेते. पण ज्यांना यातले कुठलेही प्रिव्हिलेजेस नाहीत किंवा ज्यांची ओळख खूप दृश्य आहे, म्हणजे उदाहरणार्थ काही पारलिंगी आहेत किंवा इतर क्वीयर आहेत, इंटरसेक्स आहेत, त्यांना तर फार मोठ्या हिंसेला सामोरं जावं लागतं. त्यामुळे क्वीयर ट्रान्स नजरेतून पाहताना जात, धर्म, वर्ग इत्यादी पैलूंसकट एक आंतरछेदीय इंटरसेक्शनल नजरेतून पाहणं हा अविभाज्य आणि अपरिहार्य अंग आहे. तो चॉईसचा मुद्दा नाही, तो त्या नजरेचाच भाग आहे. मुद्दा असा आहे की ही लिंग लैंगिकता, लिंगभाव आणि लैंगिकतेची जी चौकट आहे तो साचा आपल्याला समाज समतावादी करायचा नाहीये, आपल्याला हा साचाच मोडायचा आहे. आणि क्वीयर ट्रान्स इंटरसेक्स दृष्टी त्या दृष्टीने स्त्रीवादाला नुसतीच समृद्ध करत नाहीये, तर पुढच्या राजकारणाची एक दिशाही देते.
आम्ही स्त्री चळवळीच्या, स्त्रीवादाच्या आजवरच्या बेरजेतला विसरलेला हातचा नाही. आम्ही L G B T Q I A plus आहोत. आणि हे जे अधिकचं चिन्ह आहे ना, त्याच्यात लिंग, लिंगातून येणारा लिंगभाव, लिंगभावातून येणारी लैंगिकता, ही जी चौकट आहे ती मोडून ह्या सगळ्याकडे सुटं सुटं आणि नुसतं स्त्री पुरुष या द्वैतात नाही तर अनेक शक्यतांकडे पाहण्याची कुवत आहे. आणि त्यातनं जो एक विशाल पट तयार होतो ना, त्याचं राजकारण आम्ही जगतो आहोत आणि मांडतो आहोत. या मानवमुक्तीच्या बेरजेच्या राजकारणात तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. धन्यवाद.